नमस्कार मी प्रेरणा नाईक पीएम न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण मी म्हणले विरोधक माझ्या गाड्यावर बोलतात विरोधक माझ्या गाड्यावर बोलतात बोलणार ना सात कोटीची गाडी तुम्ही घेऊन फिरायल्यावर बोलणार मी तर म्हणला मी बारा वाड्या तेर गावचा पाटील आहे पण तुम्हाला माहित नसेल ही दत्तक गेलेला पाटील आहे ह्याचा आजार बाजीराव पाटील याला दत्तक दिले थंड पाटलाच्या मांडीवर हे दत्तक गेलेलं पाटील आहे आणि त्याला दत्तक तिथं बसवायला आमच्या निंबाळकर कुटुंबाचे माझे पण भोपालराव राजे निंबाळकर यांनी आमची धाराशिवमधली आरदी इस्टेट हैदराबादला कोर्ट होतं त्याच्यात घालवली आणि दत्तक असलेला पाटील आम्हाला सा त्या पाटील किचं भूषण सांगतोय बरं मला तुम्हाला विचारायचंय दोनशे एकर क्षेत्र असणारे अनेक पाटील आपल्या धाराशिव जिल्ह्यात आहेत का नाहीत अनेक पाटील आहेत मला विचारायचं तुम्हाला ती ऊसाची शेती करते सोयाबीनची शेती करते एक तरी पाटील सात कोटीच्या गाडीतून फिरतंय का हो नाही पण ही येड्या बाबळीची शेती करतय तुम्ही काय म्हणता कुत्तर बाबळी का येड्या बाबळी येड्या बाबळीची शेती करून ही कशात किती कोटीच्या गाडीत फिरतंय सात कोटीच्या विचारणार ना मी सांगाव लागेल तुम्हाला कुठून आले पैसे बांधवानो ही सगळे पैसे तुमचे हणलेले पैसे आहेत आणि त्या हणलेल्या पैशावर ही मस्ती दाखवतील आता दुसरा तिने आमच्यावर आरोप केला म्हणले हे टक्केवारी घेतील आता मला सांगा जसं राणा पाटील डॉक्टर पाटलांनी पंचेचाळीस वर्ष भ्रष्टाचार करून प्रचंड संपत्ती गोळा केली आणि ती संपत्ती शरद पवार साहेबाचं सरकार गेल्या गेल्या आता भाजपवाल्या आपल्या महाग ईडी लावतात भाजपवाले आपल्या महाग इन्कम टॅक्स लावतात म्हणून एका दिवसात भाजपच्या वॉशिंग मशीन मध्ये पालती पडली आणि भाजपच्या वॉशिंग मशीनने ह्याला धुवून टाकलं फिरवली तुम्हाला माहिती कशी फिरती घर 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 वॉशिंग मशीन आणि ह्याला स्वच्छ करून ठेवलं एका रात्रीत ज्या पवार साहेबांनी ह्याला पंचेचाळीस वर्ष ह्याला ह्याच्या बापाला केलं एका रात्रीत हे कमळाबाईकडे गेलं आणि काय सांगतोय विकास करायला आलोय कशाने हाणलं पाहिजे आता त्याच भ्रष्टाचाराच्या बाबतीत मला विचारायचंय आम्ही जर यांच्यासारखा दोन नंबरचा पैसा काळा पैसा गोळा केला असता तर आम्ही सुद्धा भाजपच्या वॉशिंग मशीन मध्ये उडी हाणली असती ज्या अर्थी आम्ही त्या वॉशिंग मशीन मध्ये गेलो नाहीत ठामपणे इथं उभा राहिलोय एवढी गोष्ट आमची इमानदारी सिद्ध करायला पुरेशी आहे हा आमच्यातला आणि त्यांच्यातला दुसरा फरक टक्केवारी टक्केवारी करता मी तुला म्हणतो मल्ल्या तू भात वरून सुद्धा टक्केवारीचा खातो मी म्हणतो तुम्ही भाकरी सुद्धा टक्केवारीची खाता म्हणून तुमच्या बुद्धीत टक्केवारी टक्केवारी आहे अरे आमचा पक्ष फुटला तेव्हा शंभर शंभर कोटी रुपये द्यायला तयार होते आम्हाला त्याच्यावर लात मारून प्रामाणिकपणे इथं थांबलेले ओमराजे आणि कैलास पाटील आहेत तुझी टक्केवारी का शंभर कोटी पेक्षा जास्त म्हणतोय खिसा झडकला तर असले पाच पंचवीस पडतील पडणारच ना हनलेलेच आहेत तेवढे पैसे तुम्ही ही बाजवानो फरक त्यांच्यातला ना आमच्यातला आता पुढचा लोकसभेची निवडणूक लागली कोण निवडणूक लढवत आहे बघा बघा कसं सांगते ती ग्रप दिशी सांगते ती अर्चना ताई लोकसभा लागली की अर्चना ताई विधानसभा लागली की राणा दादा आणि आता जिल्हा परिषदचा अध्यक्ष पण सुटलं तर अजून कोण परत अर्चना ताई माऊली म्हणजे आख्या जिल्ह्यात फक्त विकास करायची अक्कल कुणाला आहे पद्मसिंह पाटलाच्या घराला बाकीची सगळी जनता आहे अक्कल आहे या घरातल्या लोकांना अक्कल आहे त्याच्या विरुद्ध ओम राजे जिथून आमदार होता ओमराजे आमदाराचा खासदार झाला दोन हजार एकोणीसला बांधवानो त्या कळम धाराशिव विधानसभा मतदारसंघातनं ना माझी बायको आमदार झाली ना माझा भाऊ आमदार झाला ना माझी आई आमदार झाली एक शेतकऱ्याचं लीकरू कैलास पाटील तिथून आमदार झाले यदा नाही दोनदा मला मी झालं की माझं पोरग माझं पोरग झालं की माझं नातू हे मला करायचं चा। मला चांगली माणसं या क्षेत्रात चा। आणायची आणि चांगल्या पद्धतीचं चा राजकारण स्वच्छ राजकारण नियतीचं राजकारण नीतिमत्तेचं राजकारण लोकांसाठी वेळ देणारं राजकारण हे मला करायचंय ह्या भावनेतनं बांधवानो त्या ठिकाणी आम्ही लढतोय तुम्ही आमचा उमेदवार सुद्धा बघा आपा तू काय गणपतीत डान्स केला का अजिबात नाही पण पुढच्या उमेदवारानं कसा डान्स आणित होतो बघितलं का तुम्ही बरं मिरवणूक कशाची गणपतीच्या विसर्जनाची मिरवणूक रोहित होता तुझा बी गणपती आता गणपतीच्या विसर्जनाची मिरवणूक आणि डान्स आणतोय कोण तुम्ही बघितलं नाही वेड कशी नाचत होती ती मला वाटलं का नाचते एखाद्या निवडणुकीत आपण विजयी झालं एखादा माणूस नाचला तर मी समजू शकतो बाबा निवडून आले नाचायला लागले आता गमत बघा दोन हजार चौदा ला पद्मसिंह पाटील अडीच लाख मतानं पडले लोकसभेला दोन हजार एकोणीसला मल्लू पाटलाचे प्पा एक लाख सत्तावीस हजार मतानं पडलेत आणि ह्या दोघाचा रेकॉर्ड दोन हजार चोवीसला त्यांच्या मम्मीने तोडलं त्या तीन लाख तीस हजार मतांना पडल्या आता मला सांगा मग मल्लू का कामून होता एकदा आजोबा पडले पप्पा पडले आणि एकदा मम्मी पडली हा डान्स ते आपल्यात एक मन आहे बघा लगन लोकाचं तिथ पुढच तुम्ही पुढचं मी बोलत नाही काय चूक आहे का आपली ही बांधवानो अवस्था आहे कशाला नोस्ती ती की काय मला तुला अजून कळालं बांधवानो यांचं कौतुक करावं तेवढं कमी आणि मला तुम्हाला सांगायचंय आप्पा शाळेच्या विद्यार्थ्याचा त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला ह्यानं उपोषण केलं आंदोलन केलं सगळी पालक के एकत्रित केलेत आज तुमचा ती सर्व्हिस रोड तुम्हाला त्या ठिकाणी झालेला दिसतंय का नाही हाय का नाही काम करणार मला आम्ही डान्स बघून दिला का काम बघून दिलं आमच्याकडे काम करावं लागतं मी चोवीस तास देतो कैलास दादा चोवीस तास देत नंदूबाई चोवीस तास देते आप चोवीस तास देत आहे त्यामुळे आमच्याकडे रुईत असेल चोवीस तास मधला चोवीस तास वेळ आपल्याला लोकांसाठी द्यायचा आहे आणि त्या कामाच्या भूमिकेतनं त्या ठिकाणी आपण त्यांना उमेदवारी दिलेली आहे बांधवानो आज ही सगळीच्या सगळी माणसं आता तुम्हाला माहित आहे आता सध्या भाव फुटला का नाही मताचा आता ही वार्ड जरा सगळा त्यांनाच काय कमी पडली तर देण्यासारखा आहे पाच हजार आकडा फुटलाय बार केला माहित आहे बघ मतदान नाही पण आकडा फुटलेला माहित आहे त्याला कशामुळं एक गंमत मी तुम्हाला सांगतो आपल्याकडे पूर परिस्थिती निर्माण झाली आणि पूर परिस्थिती निर्माण झाल्यावर आपले एक फुल दोन हा पालते एक मुख्यमंत्री दोन एक उपमुख्यमंत्री होतो बरं गंमत राहिली अर्चना ताईने कोणच्या पार्टीकडून निवडणूक लढली हो लोकसभेची आणि चिन्ह कोणतं होतं गड्याळ चिन्ह आणि पक्ष राष्ट्रवादी राणा पाटलानं कोणत्या पार्टीकडून लढवली विधानसभा कमळाबाई आणि चिन्ह कमळ आता कमळ बी एवढं लढवले आणि घड्याळ बी एवढं लढाले तुम्हाला कुठं ताई दिसल्या का घड्याळ्याच्या प्रचार नवराबाई कुला विचारा तरी कि नेमकं कसं आहे काय ठरलंय का कसा है? काई इतकी विक्षिप्त परिस्थिती असणारी माणसं आहे निर्णय घ्या आता पैशाचं आमिष दाखवून तुमची मतं खरेदी करायचा प्रयत्न करतील तुम्हाला पैशाची गोष्ट सांगायची गरज पण तरी पण सांगतो पाच हजार रुपये जर एखादा माणूस पाच वर्षासाठी देत असल तर आपण किती दिवसासाठी पाच हजार रुपये मिळाले तर आपण दिवसाचा हिशोब काढणं गरजेचं आहे का नाही एका वर्षात किती दिवस हे काढते मोबाईलचं कॅल्क्युलेटर नुसतं गेम खेळता त्याच्यावर तीनशे पासष्ट पाच वर्षाचे हा अशीच इसेफ्ट करीत बसली म्हणून डॉक्टर पाटील आणि राणा पाटील पंचाळीस वर्ष राहिली इथं अठराशे पंचवीस दिवस होते अठराशे पंचवीस आता पाच हजार रुपये अठराशे पंचवीस दिवसासाठी पाच हजार तर एका दिवसाला किती पाच हजार भागिले अठराशे पंचवीस करा दोन रुपये नीट काढ रे दोन रुपये त्र्याहत्तर पैसे तुम्हाला रोज मिळते दोन रुपये का येते सांगा अय बार के, का येते चॉकलेट येते का चॉकलेट रे येतं का चॅकलेट येतय म्हणते खा मग चॅकलेट ते एक फुल दोन हाफच राहिला अर्धच एक आलत एक हाफ ती काय म्हणतंय अरे मी पन्नास दिले एकनाथ रावणी वीस दिले देवेंद्रनं वीस दिले ह्यानं जवळचे दहा कोटी तरी खर्च केले असतील आणि शंभर कोटी खर्चून हा तीन लाख तीस हजार मतांनी पडला शंभर कोटी एका बाजूला होते आणि दुसऱ्या बाजूला माझी एक बहीण मंगरूळ तालुक्यातली मंगरुळ गावातली तुळजापूर तालुक्यातली चिंचा माहितीये का चिंचा ती फोडायची चिचू काही वेगळं काढायची चिंच वेगळी काढायची त्या बिचारीची कमाई असेल चारशे पाचशे रुपये दिवसाची त्या बहिणीनं मला निवडणूक लढवायला दीड हजार रुपये दिले बिगारी काम करणारा माणूस सातशे रुपये आहे त्या बिचाऱ्यानं दीड हजार रुपये मला दिले पण बांधवानो त्यांच्या कष्टाचे पैसे दीड आणि दीड तीन हजार रुपये शंभर कोटी रुपयाला हरवू शकले नाहीत